आज चार जुलैपासून आज आम पत्रकारांचं अधि आंदोलन चालू आहे. कलेक्टर ऑफिस समोर आम्ही आमच्या मागण्यासाठी उपोषण करत दिवसभर उपोषण करणार आहोत.
हम्म.
व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने.
अच्छा, म्हणजे तुमच्या काय काय मागण्या आहे सर?
आमच्या मागण्या म्हणजे एक अधिस्वीकृती, सर्व साप्ताहिक लोकांना अधिस्वीकृती मिळावी आणि दैनिकाप्रमाणे आम्हाला जाहिराती जे त्या साप्ताहिकाला मिळाव्या.
ओके. अच्छा.
जे ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांचं जे मानधन आहे ते एकदम चालू करावं लवकरात लवकर. आज लोक जे काय की म्हणजे पंच्याहत्तर शहात्तर वर्षे झालेली त्यांचं अजून मानधन जे काय की शासनानं चालू केलं नाही, सर्व अटी पूर्ण करूनही.
आज आमच्या पत्रकार बांधवातर्फे एक दिवसाचं धरणं आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. पत्रकारांच्या विविध मागण्या आहेत, त्यामध्ये जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालयाकडून जाहिरातीचं वितरण सर्वांना सारखं प्रमाणामध्ये करण्यात यावं. त्याचबरोबर परभणी शहर महानगरपालिका, जिल्ह्यातील नगरपालिका, जिल्हा परिषदेच्या प्रेमाप्रमाणे शासनमान्य वृत्तपत्रांना जाहिराती देण्यात याव्या. एस टी महामंडळाच्या काही बसेसमध्ये पत्रकार बंधूंना रिझर्वेशन मिळत नाही, रिझर्वेशन मिळण्यासाठी प्रयत्न करण्यात यावे. दैनिकाप्रमाणे साप्ताहिकांना विशिष्ट प्रसिद्धीच्या जाहिराती देण्यात याव्या. सर्व दर्शनी जाहिरातींचा आकार आठशे चौरस मीटर घेण्यात यावा. दोन हजार अठरा नंतर वृत्तपत्रांनी जाहिरात दर वाढविलेले नाहीत, तरीसुद्धा जाहिरातीचे प्रमाण कमी प्रमाणामध्ये देता येतं. ज्येष्ठ पत्रकारांचे पेन्शन व अनेक प्रस्ताव प्रलंबित आहेत, त्याचेसुद्धा विचारविनिमय करून त्यामधून मार्ग काढून आम्हाला न्याय मिळवून देण्यात यावा. कोरोना काळापासून रेल्वे प्रवासात पत्रकारांना मिळालेली सवलत बंद करण्यात आलेली आहे, ती सवलतसुद्धा चालू करण्यात आलेली आहे, चालू करण्यात यावी. अशा प्रकारे न्यूज प्रिंट पेपरची जी एस टी रद्द करण्यात यावी. न्यूज पेपर पत्रासाठी जे पेपर वापरला जातो त्याला महाराष्ट्र शासनातर्फे जी एस टी लावण्यात येत आहे, ती जी एस टी या ठिकाणी कमी बंद करण्यात यावी. अशा प्रकारे वेगवेगळ्या दहा उपोषणाच्या मागण्यासाठी आमचं या ठिकाणी उपोषण आज दिवसभर धरणं आंदोलनाच्या स्वरूपामध्ये आम्ही या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि शासनाने जर मान्य मागण्या मान्य नाही केल्या तर आमचं याच्यापेक्षाही दुसरं आंदोलन करून रस्त्यावर उतरण्याची आमची यावेळेस तयारी ठेवण्यात आली.
मार्फत
व्हॉइस ऑफ मीडिया साप्ताहिक व्हॉइस ऑफ मीडिया जिल्हा शाखा परभणीच्या वतीने या ठिकाणी धरणं आंदोलन करण्यात येत आहे.
साप्ताहिक उपोषणाचे कोण आहेत, म्हणजे मार्गदर्शक कोण आहेत उपोषणाचे?
आमच्या मार्गदर्शक विवेकजी मुंद्रा, नेमिनाथजी जैन, नाटकर साहेब, असे असे गरजा केदार साहेब, असे विविध या ठिकाणी मार्गदर्शन करणारे लोक आमच्यासोबत आहेत.